उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका पाणीपुरी विक्रेत्यावर जीवघेणा हल्ला झालाय. दीपक गोपाल डगवान, वयवर्ष 23, जेल रोड, नारायण बापूनगर चौकात पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यावर हा हल्ला झालाय. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास नेहमीप्रमाणे पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करत असताना अज्ञात तीन युवक हे दीपक याच्या पाठीमागे उभे राहिले. काही कारण नसताना दीपक याला शिवीगाळ करून पाठीवर चाकूने वार करून तसेच हातगाड्यावरील काटेरी चमच्याच्या सहाय्याने दंडावर वार करून जखमी केलंय. यावेळी झालेल्या गोंधळामुळे आजूबाजूच्या विक्रेत्यांनी मदतीसाठी धावून आले. यावेळी हे तिघेही जण पळून गेले. हा हल्ला कैलास राजपूत यांनी केला असल्याची तक्रारही दीपक डगवाल यांनी दिली आहे. मात्र उपनगर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नसल्याचा आरोपही दीपक यांनी केलाय.
माझं नाव दीपक गोपाल डगवाल आहे. मी नारायण बापू nagar जेल रोड इथं पाणीपुरी विक्रेतीचा व्यवसाय करतो. 5 डिसेंबरपासून माझ्या बाजूला कैलास राजपूत हा सेंटर जेलमधून सुटून आला आहे. तो 17 महिने सजा काटून हाफ मर्डरच्या केसमध्ये गेला होता. जेव्हापासून तो आला तेव्हापासून तो धमक्या देत आहे की एक मर्डर मी करून आलो आहे आणि दुसरा मर्डर अजून मला करायचा आहे. आणि गाड्यावर शिव्या, गायगलोच, गच्ची पकडणं, त्याची गच्ची पकडणं त्याचं 2-3 महिन्यापासून चालू होतं. समोर पोलीस स्टेशनमध्ये फोन करून सांगितलं, पोलीसवाले आले होते आणि दोघे पक्षावाल्यांना समजावून सांगितलं की तुम्ही दोघंजणं नीट कमवा, व्यवस्थित कमवा, भांडण करू नका. आम्ही पोलीसवाल्यांना सांगितलं होतं की याच्या नावाची कंप्लेंट देऊ का? पोलीसवाले बोलले याची कंप्लेंट नका देऊ, आम्ही सांभाळून घेऊ. त्यांनी 2 महिन्यापासून त्याचा प्रॉब्लेम सतत चालू होता. 5 तारीख 5 एप्रिल शुक्रवारी दिवशी त्यांनी 5 पोरं पाठवून गाड्यावर चाकूचा वार करवला. त्यानंतर मी रेणुका हॉस्पिटलमध्ये, माझ्या बाजूला गाडा होता त्याच्याबरोबर रेणुका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर कॉन्स्टेबल हिंगोळे सर आले होते व हे करायला, FIR लिहायसाठी. त्यांनी जी पद्धतीने मी FIR सांगितली त्या पद्धतीने त्यांनी FIR दर्ज केली पण नाही. जे झालं ते त्यांनी लिहिलं पण नाही. आणि ज्या आरोपीचं नाव मी घेतलं होतं त्यांच्यासमोर, त्यांनी आरोपीचं नाव न घेता त्यांची कारवाई पूर्ण करून मला सिग्नेचर करायला लावले. माझ्या हातात सिग्नेचर करायची ताकद नव्हती, तर त्यांनी अंगठा लावायला लावला मला त्या टायमात. आणि नंतर मी पूर्ण FIR बघितली तर पूर्ण FIR चुकीची झाली होती. न तर माझ्या गाड्यावर भांडण झालं, न माझ्या गाड्यावर काय झालं. 5 पोरं आले, माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि डायरेक्ट न काही बोलता डायरेक्ट वार करायला लागले.
त्यानंतर आम्ही पोलीसवाल्यांना जेव्हा पण सांगतो काय झालं आमच्या केसचं, तर ते हिंगोळे सर आणि कॉन्स्टेबल दुसरे त्यांच्याबरोबर एक कॉन्स्टेबल राहतात, ते फक्त आम्हाला हे सांगतात की आमचं चालू आहे आणि तुम्ही आम्ही करून घेऊ. आणि आमचं जास्त आम्ही काय बोललो तर आम्हाला सांगतात की आमच्याकडे काही टाईम आहे काय, आम्ही काय याच्यासाठी रिकामे बसेल आहे का, आमच्याकडे अजून दुसरं काम नाही आहे का?
एका दिवशी आम्ही रात्री गेलो तेव्हा तो झोपलाय तो.
याच्या पुढं आणि त्यांना एक दिवशी सांगितलं, त्याच्या पुढच्या दिवशी 8 तारखेच्या दिवशी काय करताय तुम्ही, अटक करा त्याच्यावर. त्यांनी तर आम्हाला सांगितलं तो आता झोपला असेल त्याच्यावर आम्ही अटक नाही करू शकत.
आणि आता मंद फरार झाला.
आम्ही पोलीसवाल्यांना काय पण बोललो तर ते बोलताय आता तो फरार झाला आहे, त्याला आम्ही शोधताय. जेव्हा तो त्यांच्या बाजूला बसेल होता तेव्हा त्यांनी त्याच्या बाजूला बसून ठेवलं त्यांना, तेव्हा त्यांनी अटक नाही केली त्याच्यावर. याच्या पुढं काय पण झालं त्याची जबाबदारी पोलिसांची राहील आणि कैलास राजपूत मीणा याची राहील.
भेलपुरी सांग ना.
पकोडे सेंटर.
न्यू केलास.
Star 24 Fast News साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.